नमस्कार, कथा या चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या आपण गुरुचरित्राचा पाठ करणार आहोत. आज अध्याय तिसरा आहे. असं म्हणतात की गुरुचरित्र वाचल्यामुळं आपलं चित्त शुद्ध होतं, मन निर्मळ होतं आणि आपल्या सर्व इच्छा आणि आकांक्षा पूर्ण होतात. आज आपण अध्याय तिसरा पाहणार आहोत. जर आपल्याला माझ्या कथा चॅनलवरच्या कथा किंवा काही साहित्य आवडत असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर करा. सुरू करूया अध्याय तिसरा. श्री गणेशाय नमः. येणे परी सिद्धमुनी सांगता झाला विस्तारोनी संतोषोनी नामकरणी विनवितसे मागुती. जय जयाजी सिद्धमुनी तारक तू आम्हा लागुनी संदेह होता माझे मनी आजी तुआ फेडिला. तुझेची सर्वस्व लाधलो आनंद जळी बुडालो परमतत्व जोडलो आजीचे नि दातारा. ऐसे श्री गुरु महिमान आज निरोपिले त्वा ज्ञान आनंदमय माझे मन सो तुझेची धर्मे स्वामिया. कौठे ठाई तुमचा वास नित्य तुम्हा कोठे ग्रास होईन तुझा आता दास म्हणून चरणी लागला. कृपानिधी सिद्धमुनी तया शिष्या आलिंगोनी आशीर्वचन देऊनी संगे आपुला वृत्तांत. जे जे स्थानी होते गुरु तेथे असतो चमत्कारू पुससी जरी आम्हा आहारू गुरुस्मरणी नित्य जाणा. श्री गुरुचरित्र महिमान तेची आम्हा अमृतपान सदा सेवितो याचे गुण म्हणून पुस्तक दाविले. भक्ती मुक्ती परमार्थ जे जे वंछिजे मनात ते ते साध्य होय त्वरित गुरुचरित्र ऐकता. धनार्थी यासी अक्षयधन पुत्रपौत्रादी गोधन कथा ऐकता होय जाण ज्ञानसिद्धी तात्काळ. जो भक्तीने सप्तक एक पडती एकेती भक्त लोक काम्य होय तात्कालिक निपुत्रिका पुत्र होती. ग्रहरोग कधी पिडीन न होती व्याधी कधी जाण जरी मनुष्यास असेल बंधन त्वरित सुटे ऐकता. ज्ञातवंत शतायुषी ऐकता होय भरवसी ब्रह्महत्या पापे नाशी एकचित्ते ऐकता. इतुके ऐकेनी त्यावसरी नामधारक नमस्कारी स्वामी माते तारी तारी कृपानिधी सिद्धमुनी. साक्षात्कारे गुरुमूर्ती भेटलासी तू जगज्योती होती वासना माझे चित्ती गुरुचरित्र ऐकावे. एखादा तृषेने पीडित जात असता मार्गस्थ त्या आणून देती अमृत तया पारी तू मज भेटलासी. गुरुचा महिमा ऐको कानी सांगिजे स्वामी विस्तारोनी अंधकार असता रजनी सूर्योदया परिकरी. इतुकिया अवसरी सिद्धयोगी अभयकरी धरोनिया सव्यकरी जेवोनी गेला स्वस्थाना.
असे ठाव ज्ञानपंथी कल्पवृक्ष अश्वत्थी पैसेनी सांगे ज्ञानज्योती ऐका शिष्या नामधारका. नेणती योग गुरुस्दास्यका याची कारणे उपबाधका होती तुझ अनेक चिंता क्लेश घडती तुझ. ओळखावया गुरुमूर्तीसी आपुला आचार परियेसी दृढभक्ती धरोनी मानसी ओळखिजे मग श्रीगुरु. ऐकोनी सिद्धांचे वचन संतोषे नामधारक सगुण क्षणाक्षणा करी नमन करुणा वाच करुणावचने करोनिया. तापत्रयाग्नीत पोळलो मी संसार सागरी बुडालो क्रोधादी जलचरी वेष्टलो अज्ञान जाळे वेष्टुनिया. ज्ञाननौकी बसवुनी कृपेचिया वायू पालाणुनी देहा तारक करुनी तारावे माते स्वामिया. ऐशिया करु करुणावचनी विनवीतसे नामकरणी मस्तक सिद्धाचिया चरणी ठेविता झाला पुन्हा पुन्हा. तव बोलिला सिद्धमुनी न धरी चिंता अंतःकरणी उठवीतसे आश्वासोनी सांकडे फेडीन तुझे आता. ज्यासी नाही दृढभक्ती सदा दैन्ये कष्टती श्रीगुरुवरी बोल ठेविती अविद्या माया वेष्टुनी. संशय धरोनी मानसी श्रीगुरु काय देईल म्हणसी ते हे गुणे हा भोग भोगिसी नाना कष्टे व्याकुळित. सांडोनी संशय निर्धार गुरुमूर्ती देईल अपार ऐसा देव कृपासागर तुझ नुपेक्षी सर्वथा. गुरुमूर्ती कृपासिंधू प्रख्यात असे वेदाबोधू तुझे अंतःकरणी वेधू असे तया चरणांवरी. तो दातार अखिल माही जैसा मेघाचा गुण पाही पर्जन्य पडतो सर्वांठायी कृपासिंधू ऐसा असे. त्यातची पात्रानुसार सांगेन साक्षी एक थोर सखोल भूमी उदक स्थिर उन्नती उदक नाही जाण. दृढभक्ती जाण सखोल भूमी अदांभिक ओळखता उन्नत तुम्ही. याचिया कारणे मनोकर्मी निश्चयाचे गुरुश्री. म्हणोनी श्री गुरु उपमा ऐसा कवण का असे महिमा प्रपंच होय परब्रह्मा मस्त हस्तमस्तकी ठेवोनिया. कल्पतरूची द्यावी उपमा कल्पिले लाभे त्याचा महिमा न कल्पिता पूर्वी कामा कामधेनू श्रीगुरु. ऐसा श्रीगुरु ब्रह्ममूर्ती ख्याती असे श्रुती स्मृती संदेह सोडोनी एकचित्ती ध्याय पदांबुज श्रीगुरूचे. इतके परिसोनी नामधारक नमन कोरोनी क्षणैक करसंपट जोडुनी ऐक विनवीतसे सिद्धासी. श्रीगुरु सिद्धयोगेश्वरा कामधेनू कृपासागरा विनवीतसे अवधारा सेवक तुमचा स्वामिया. स्वामींनी निरूपिले सकळ झाले माझे मन निर्मळ वेध लागला असे केवळ चरित्र श्रीगुरूचे ऐकावया. गुरुत्रयमूर्ती ऐकोनी कानी का अवतरले मनुष्ययोनी सर्व सांगावे विस्तारोनी म्हणोनी चरणी लागला. मग काय बोले योगींद्र बारे शिष्या तू पूर्णचंद्र माझा दास बोध समुद्र कैसा तुवा उत्सहविला. तू ते महासुख लाधले गुरुदास्यत्व फळाले परब्रह्म अनुभवले अजेजेनी तुझ आता. हिंडत आलो सकळ क्षिती कवणा नव्हे ऐशी मती गुरुचरित्र न पुसती तू ते देखिले आजी आम्ही. ज्यासी इहपरत्रेची चाड त्यासी ही कथा असे गोड त्रिकरणे करोनिया दृढ एकचित्ते ऐकिजे.
तू भक्त केवळ श्रीगुरूंचा म्हणोनी भक्ती झाली उंचा. निश्चयो मनी माझिया वाचा लाधसी चारी पुरुषार्थ. धनधान्यादी संपत्ती पुत्रपौत्र श्रुती स्मृती इहसौख्य आयुष्यगती अंती गती ऐसे जाणा. गुरुचरित्र कामधेनू वेदशास्त्र संमत जाणू. अवतारला त्रयमूर्ती आपणू धरोनी नरवेश कलियुगी. कार्याकारण अवतार होऊनी येती हरिहर उतरावया भूमिभार भक्तजना ते तारावया. ऐकोनी सिद्धांन वचना प्रश्न करी शिष्यराणा त्रयमूर्ती अवतार किंकाराणा देह धरोनी मानुषी. विस्तारोनी ऐसे आम्हासी सांगा स्वामी कृपेसी. म्हणोनी लागला चरणासी करुणावचने करोनिया. सिद्ध म्हणे नामधारका त्रयमूर्ती तीन गुण ऐका. आदिवस्तू आपण एका प्रपंचवस्तू तीन जाणा. ब्रह्मयाचा रजोगुण सत्वगुण विष्णू जाण. तमोगुण उमारमण मूर्ती एकची अवधारा. ब्रह्मा सृष्टी रचनेसी पोषक विष्णू परियेसी. रुद्रमूर्ती प्रय प्रळयासी त्रयमूर्तींचे तीन गुण. एक वेगळे एक न होती कार्यकारण अवतार होती. भूमीचा भार फेडिती प्रख्यात असे पुराणी. सांगेन साक्ष आता तुझ अंबरीश म्हणिजे द्विज. एकादशी व्रताचिया काज विष्णूती अवतार करविले. अवतार व्हावया कारण सांगेन तुझ विस्तारून. मन करोनी सावधान एकचित्ते परियेसा. द्विज करी एकादशी व्रत पूजा करी अभ्यागत. निश्चयो करी दृढचित्त हरिचिंतन सर्व काळ. असो त्याचिया व्रतासी भंग करावया आला ऋषी. अतिथी होऊनी हटेसी पावला मुनी दुर्वास. ते दिवशी साधन द्वादशी घडे एक. आला अतिथी कारणीक. अंबरीश अंबरीशास पडला धाक केवी घडे म्हणोनिया. ऋषी आले देखोनी अंबरीशाने अभिवंदोनी अर्घ्यपाद देव अर्घ्यपाद्य देऊनी पूजा केली उपचारे. विनवीतसे ऋषीश्वरासी शीघ्र जावे स्नानासी. साधन आहे घटिका द्वादशी यावे अनुष्ठान सारोनिया. ऋषी जाऊनी जाऊनी नदीसी अनुष्ठान करती विधीसी. विलंब लागता तयासी आली साधन घटिका. व्रतभंग होई म्हणोनी पारणे केले तीर्थ होऊनी. नाना प्रकार पक्वान्नी पाक केला ऋषी जिते. आ तव आले दुर्वास देखा पाहुनी अंबरीशाच्या मुखा. म्हणे भोजन केलीसी का अतिथी विण दुरात्मया. शाप देता ऋषीश्वर राजे स्मरला शार्ङ्गधर. करावया भक्तांचा कैवार टाकून आला वैकुंठा. भक्तवत्सल नारायण शरणागताचे रक्षण. बिरुद बोलती पुराणे जाण धावे धेनू वत्सासी जैसी. कपिले ऋषीने द्वादशी जन्मावेगा अखिल योनीसी. तव पावला ऋषिकेशी येऊनी जवळी उभा ठेला. मिथ्या नव्हे ऋषीचे वचन द्विजे धरले श्री विष्णूंचे चरण. भक्तवत्सल ब्रीद जाण तया महाविष्णूंचे. विष्णू म्हणोनी दुर्वासासी तुवा शापिले अंबिर अंबरीशासी. राखीन आपुल्या दासासी शाप आम्हासी तुम्ही द्यावा.
दुर्वास ज्ञानी ऋषीश्वर केवळ ईश्वर अवतार फेडावयास भूमिभार कारण असे पुढ म्हणतसे. जाणोनी ज्ञान शिरोमणी म्हणे तप करिता युगे क्षोणी भेटी नव्हे हरिचरणी भूमीवरी दुर्लभ. शाप संबंधे अवतोर अवतारोनी येईल लक्ष्मी घेऊनी तारावया लागोनी भक्तजना समस्ता. परोपकार संबंधेसी शाप द्यावा विष्णूसी भूमिभार फेडावयासी कारण असे म्हणोनिया. ऐसे विचारोनी मनासी दुर्वास म्हणे विष्णूसी अवतरोनी भूमीसी नाना स्थानी जन्मावे. प्रसिद्ध होसी वेळ दहा उपर अवतार पूर्ण दहा सहज तू विश्वात्मा महा स्थूळ सूक्ष्मी वससी तू. ऐसे कार्य कारण शाप अंगीकारी जगाचा बाप दुष्टांवरी असे कोप सृष्टी प्रतिपाळ करावया. ऐसे दहा अवतार झाले असे तुवा करणी ऐकले महाभगवती वस्तारिले अनंतरूपी नारायण. कार्यकारण अवतार होती व्यक्तिप्र व्यक्तिप्रकट क्वचित गुप्ती जे ब्रह्मज्ञानी जाणती मूढमती काय जाणे. आणिक सांगेन तुझ विनोद झालासे सहज अनुसया ऋषी अत्री ऋषींची भाज पतिव्रत शिरोमणी तिचे गृही जन्म जाहले त्रयमूर्ती अवतरले कपटवेष धरोनी आले पुत्र जाहले तयेचे. नामधारक पुसे सिद्धासी विनोद कथा निरोपिलीसी देव अति प्रगटवेशी पुत्र जाहले कवणे परी. अत्री ऋषी पूर्वी कवण कवणापासुनी उत्पन्न मूळ पुरुषी होता कवण विस्तारोनी मज सांगावे. म्हणे सरस्वती गंगाधर पुढील कथेचा विस्तार ऐकता होय मनोहर सकलाभीष्टे साधती. इति श्रीगुरुचरित्र परमधारक कल्पतरो श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्धनामकधारक संवादे अंबरीश व्रत निरूपणं नाम तृतीयोऽध्यायः समाप्तः. ओवी संख्या त्र्याऐंशी. श्री गुरुदत्तात्रेयार्पणमस्तु. कथा या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सध्या आपण गुरुचरित्रांचे पाठ वाचत आहोत. आपल्या सर्वांना जर हे पाठ ऐकायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि नक्की शेअर करा. असं म्हणतात की गुरुचरित्राचं पारायण केल्याने मनाला शांती मिळते, चित्त शुद्ध होते आणि ज्याची जैसी इच्छा आहे त्या सर्व इच्छा पूर्ण होतात आणि पुण्य मिळतं ते वेगळेच. आज आपण गुरुचरित्राचा अध्याय चौथा पाहणार आहोत. सुरू करूया. श्री गणेशाय नमः. ऐसी शिष्यांची विनंती ऐकोनी काय सिद्ध बोलती साधू साधू तुझी भक्ती प्रतिपावो गुरुचरणी. एक शिष्य चूडामणी धन्य धन्य तुझी वाणी आठवतसे तुझ्या प्रश्नी आदिक मध्या वासन प्रश्न केला बरवानिका सांगेन आता तुझ विवेका. अत्री ऋषींची पूर्वका सृष्टीपासोनी सकळ. पूर्वी सृष्टी नव्हती काही जलमय होते सर्वही. आपो नारायण म्हणोनी पाही वेद बोलती याची कारणे. उदक आपो नारायण सर्व ठाई वास पूर्ण. बुद्धिसंभव प्रपंच गुण हिरण्यगर्भ अंड निर्मिले.
तोचि ब्रह्मांड नाम जाहले. रजोगुणे ब्रह्मासी निर्मिले. हिरण्यगर्भ नाम पावले. देवता वर्ष एक होते. तोचि ब्रह्मांड देखा. फुटोनी शकले झाली ऐका. एक शकल भूमिका होऊनी ठेली शकले दोन्ही. ब्रह्मा तेथे उपजोन रचिले चवदाही भुवन. दाही दिशा मानस वचन काळ काम ब्रह्म बोधी सकळ. सृष्टी रचावयाशी सप्तपुत्र उपजवी मानसी. नामे सांगेन परियेसी सात जण ब्रह्मपुत्र. मरीची अत्री अंगिरस पुलस्त्य पुहत क्रतु वसिष्ठ. सप्तपुत्र जाहले श्रेष्ठ सृष्टिकर्ता ब्रह्मा जाण. सप्तपुत्रांमधील अत्री तेथोनी पीठ गुरु संतती. सांगेन ऐका एकचित्ती सभाग्य नामधारका. ऋषी अत्रींची भार्या नाम तिचे अनसूया. पतिव्रता शिरोमणिया जगदंबा तोचि जाण. तिचे सौंदर्य लक्षण वर्णू ऐसे शके ऐसा कोण. जिचा पुत्र चंद्र आपण तिचे रूप काय सांगो. पतिसेवा करील बहुत समस्त सुरवर भयभीत. सांगेश्वर्य घेईल त्वरित म्हणोनी चिंतिती मानसी. इंद्रादी सुरवर मिळोनी त्रयमूर्तीपासी जाऊनी विनविताती प्रकाशोनी आचार अत्री ऋषींचा. इंद्र म्हणे स्वामिया पतिव्रता स्त्री अनुसूया. आचार तिचा सांगो काया तुम्हाप्रती विस्तारोनी. पतिसेवा करी भक्तीसी मनोवाक्कामनायासी. अतिथिपूजा महाहर्षी विमुख नव्हे कवणे काळी. तिचा आचार देखोनी सूर्य भीतसे गगनी. उष्ण तिजला होईल म्हणोनी मंद मंद तपतसे. अग्नी झाला भयभीत शीतळ असे वर्तत. वायू झाला भयचकित मंद मंद वर्ततसे. भूमी आपण भिवोनी देखा नम्र जाहली पादुका. शाप देईल म्हणोनी ऐका समस्त आम्ही भीतसो. नेणो केईल कवण स्थान कोण्या देवाचे हिरोन. एखाद्याचे वर देता जाण तोही आमुते मारू शके. यासी करावा उपाय तू जगात्मका देवराय. जाईल आमुचा स्वर्गठाय म्हणोनी आलो तुम्हा सांगे. न कराल जरी उपाय यासी सेवा करू आम्ही तिसी. तिचे द्वारी अहर्निशी राहू चित्त धरोनिया. ऐसे ऐकोनी त्रयमूर्ती महाक्रोधे कापती. चला पाहू कैसी सती म्हणती आहे पतिव्रता. व्रतभंग करुनी तिसी ठेवूनी येऊ भूमीसी. अथवा वैवस्वता तयासी पाठवू म्हणून निघाले. सत्व पहावया सतीचे त्रयमूर्ती वेश भिक्षुकाचे. आश्रमा आले अत्रीचे अभ्यागत होऊनिया. ऋषी करू गेला अनुष्ठान. मागे आले त्रयमूर्ती आपण. अनसूयेसी आश्वासून अतिथी आपण आलो म्हणती. क्षुधे पहू पीडोनी आम्ही आलो ब्राह्मण. त्वरित द्यावे सती अन्न अथवा जाऊ आणिक ठाया. सदा तुमचे आश्रमात संतर्पण अभ्यागत. ऐकू आली कीर्ती विख्यात म्हणूनी आलो अनसूये. इच्छा भोजन दान तुम्ही देता म्हणूनी ऐकिली आम्ही. ठाकोनी आलो याचिकामी इच्छा भोजन मागावया. इतुके ऐकोनी अनसूया नमन केले तक्षणिया. बैसकार करोनिया क्षालन केले चरण त्यांचे. अर्घ्यपाद्य देऊनी त्यांसी गंधाक्षता पुष्पेशी. सेवेची म्हणतसे हर्षी आरोगण सारिजे. अतिथी म्हणे कये वेळी करोनी आलो आंघोळी. श्रुती येती बहुता वेळी त्वरित आम्हा भोजन द्यावे.
वासना पाहोनी अतिथी ते काय केले पतिव्रते ठाय घातिले त्वरिते बैसकारी केला देखा. बैसोवनिया पाटावरी घृतेसी पात्र अभिधारी घेऊनी आली आपण क्षीरी शाकपाक तयेवेळी. तीसी म्हणती अहो नारी आम्ही अतिथी आलो दूरी देखोनी तुझे स्वरूप सुंदरी अभीष्ट मानसी आणिक वसे. नग्न होऊनी आम्हासी अन्न वाढावे परियेसी अथवा काय निरोप देशी आम्ही जाऊ नाही तरी. ऐकोनी द्विजांचे वचन अनसूया करी चिंतन आले विप्र पहावया मन कारणीक पुरुष होतील. पतिव्रता शिरोमणी विचार करी अंतःकरणी अतिथी विमुख तरी हानी निरोप केवी उल्लंघू. माझे मन असे निर्मळ काय करील मन्मथ खळ पतीचे असे तपफळ करील मज म्हणतसे तारील मज म्हणतसे. ऐसे विचारोनी मानसी तथास्तु म्हणे तयांसी भोजन करावे स्वस्थ चित्तेसी नग्न वाढीन म्हणतसे. पाकास्थाना जाऊनी आपण चिंतन करी पतीचे चरण वस्त्र फेडोनी नग्न म्हणे अतिथी बाळे माझी. नग्न होऊनी सती देखा घेऊनी आली अन्नोदका तव तेची झाले बाळका ठायांपुढे लोटती. बाळे देखोनी अनसूया भयचकित होवोनिया पुनरपि वस्त्रे नेसोनिया आली तया बाळांका जवळी. रुदन करीती तिन्ही बाळे अनसूया रहावी वेळोवेळ क्षुधार्त झाली केवळ म्हणोनिया कडिय घेतीसे. कडिये घेऊनी बाळकांसी स्तनपान करवी अतिहर्षी एका सांडोशी एकासी क्षुधा निवारण करीतसे. पाहेन नवल काय घडिले त्रयमूर्तींची झाली बाळे स्तनपान मात्रे तोषले तपफळ ऐसे पतिव्रतेचे. ज्याचे उदरी चौदा भुवन सप्त समुद्र वडवाग्नी जाण त्याची क्षुधा निवारण पतिव्रत स्तनपानी. चतुर्मुख ब्रह्मयासी सृष्टी करणे अहर्निशी त्याची क्षुधा स्तनपानेसी केवी झाली निवारण. भाळाक्ष कर्पूरगौर पंचवक्त्र काळानिरुद्र स्तनपान करवी अनसूया सुंदर तपस्वी अत्री ऐसा. अनसूया अत्री स्मरणी नव्हती ऐशी कोणी त्रयमूर्तींची झाली जननी ख्याती झाली त्रिभुवनात. केडिये घेऊनी बाळकांसी खेळवितेसी तिघांसी घालोनिया पाळण्यासी पायंदे गाई तयेवेळी. पार्यंदे गाय नाना परी उपनिषार्थ अधिकुसरी अति उल्हासे सप्तस्वरी सांबेखीतसे त्रिमूर्तीसी. इतुके होता तयेवेळी मध्यान्ह वेळ अतिथी काळी अत्री ऋषी अतिनिर्मळी आला आपुले आश्रमा. घरामाजी अवलोकिता तव देखिली अनसूया गाता कैसी बाळे ऐसे म्हणता पुसतसे स्त्रियेसी. तिने सांगितला वृत्तांत ऋषी ज्ञानी असे पाहत त्रयमूर्ती हेच म्हणत नमस्कार करतसे. नमस्कारिता अत्री देखा संतोषा विष्णु वृषनायका आनंद झाला चतुर्मुखा प्रसन्न झाले तयेवेळी. बाळ राहिले पाळणेसी निजमूर्ती ठाकले सन्मुखेसी साधू साधू अत्री ऋषी अनसूया सत्यपतिव्रता तुज तुष्टलो तुझे भक्तीसी माग मनी वर इच्छिसी. अत्री म्हणे सतीसी जे वांछिसी माग आता. अनसूया म्हणे ऋषीसी प्राणेश्वरा तूचि होसी देव पातले तुमच्या भक्तीसी पुत्र मागा तुम्ही आता. तिघे बाळक माझे घरी राहावे माझे पुत्रापरी हेची मागतो निर्धारी त्रयमूर्ती आपण एकरूपा. ऐसे वचन ऐकोनी वर दिधला मूर्ती तिन्ही राहती बाळके म्हणोनी आपण गेले निलाजया नि निजालयासी. त्रयमूर्ती राहिले त्यांचे घरी अनसूया पोशी बाळकापरी नामे ठेविली प्रीती करी सर्वांग त्रिवर्गांची परियेसा. ब्रह्ममूर्ती चंद्र झाला कृष्णमूर्ती दत्त केवळा ईश्वर तो दुर्वास नाम पावला. तिघे पुत्र अनुसू अनसूयेचे दुर्वास आणि चंद्र देखा उभे राहोनी माते सन्मुखा निरोप मागती कौतुका जाऊ तपा निजस्थाना. दुर्वास म्हणे जननी आम्ही ऋषी अनुष्ठानी जाऊ तीर्थे आचरोनी म्हणून निरोप घेतिला. चंद्र म्हणे अहो माते निरोप द्यावा आम्हा त्वरिते चंद्रमंडळी वास माते नित्यदर्शने तुमचे करिणी. तिसरा दत्त कृष्णमूर्ती असेल तुमचे धरोनी चित्ती त्रयमूर्ती तोची निश्चिती म्हणून सांगती तियेसी. त्रयमूर्ती जाण तोची दत्त सर्व विष्णुमय जगत राहील तुमचे धरोनी चित्त विष्णुमूर्ती दत्तात्रेय. दत्तमूर्ती ऐक्य होऊन दत्तात्रेय राहिला आपण. दुर्वासचंद्र निरोप घेऊन गेले स्वस्थाना अनुष्ठानासी. अनसूयेचे घरी देखा त्रयमूर्ती राहिली मूर्ती एका नाम एक दत्तात्रेय एका मूळपीठ श्रीगुरूंचे. ऐशा परी सिद्ध देखा कथा सांगे नामधारका संतोषे प्रश्न करी अनेका पुसतसे सिद्धासी. जय सिद्ध योगीश्वरा भक्तजन मन मनोहरा तारक संसार सागरा ज्ञानमूर्ती कृपा सिंधो तुझेनी प्रसादे मज ज्ञान उपजले सहज तारक आमुचा योगीराज विनंती माझी परियेसा. दत्तात्रेयाचा अवतारू सांगितला परवा पूर्वापारू पुढे अवतार जाहले गुरु कवणे परी निरोपिजे. म्हणे सरस्वती गंधा गंगाधरू पुढील कथेचा विस्तारू ऐकता होय मनोहरू सकळाभीष्टे साधती. इति श्रीगुरुचरित्रपरमधारककल्पतरौ श्रीनृसिंहसरस्वत्योपाख्याने सिद्धनामकधारकसंवादे अनसूयोपाख्यानं नाम चतुर्थोऽध्यायः समाप्तः. ओवी संख्या सत्याहत्तर. श्री गुरुदत्तात्रयार्पणमस्तु.